नमस्कार, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहूया दरमहा 8000 रुपये पेन्शन देणारी ज्येष्ठ नागरिक योजना काय आहे, त्यासाठी ज्येष्ठ नागरिकांनी काय करावे, जाणून घ्या याविषयी सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पाहूया याविषयी सविस्तर माहिती. निवृत्तीनंतरचा काळ हा आराम, व्यक्तीचा योग्य तो सन्मान यात जावा आणि महत्त्वाचे म्हणजे आर्थिक सुरक्षितता असावी असे प्रत्येकाचे स्वप्न असते. सरकारची ज्येष्ठ नागरिक पेन्शन योजना याच उद्देशाने राबवली जाते. 65, 70 आणि 75 वर्षावरील नागरिकांसाठी ही योजना दरमहा 8000पर्यंतची पेन्शन थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करते. संपूर्ण प्रक्रिया अत्यंत सोपी ठेवण्यात आली असून कमीत कमी कागदपत्रे आणि जलद मंजुरी यावर भर देण्यात आला आहे. पात्रता निकष, आवश्यक कागदपत्रे आणि अर्जाची टप्प्याटप्प्याने प्रक्रिया समजून घेतल्यास ज्येष्ठ नागरिकांना कोणतीही अडचण किंवा विलंब न होता हा लाभ सहज मिळू शकतो. ज्येष्ठ नागरिक पेन्शनसाठीची पात्रता. ज्येष्ठ नागरिक पेन्शन योजनेचा लाभ मिळवण्यासाठी काही मूलभूत अटी पूर्ण कराव्या लागतात. सर्वप्रथम अर्जदार भारतीय नागरिक असावा आणि त्याचे वय 65 वर्षे किंवा त्याहून अधिक असावे. ही योजना ग्रामीण आणि शहर अशा दोन्ही भागातील नागरिकांसाठी लागू आहे. पात्रतेसाठी सर्वात महत्त्वाची अट म्हणजे उत्पन्न मर्यादा. सर्वसाधारणपणे वार्षिक उत्पन्न 2 लाखांपेक्षा कमी असलेल्या अर्जदारांनाच योजनेचे पूर्ण लाभ मिळतात. राज्यनिहाय उत्पन्न मर्यादेत थोडा फरक असू शकतो, परंतु हा लाभ खऱ्या अर्थाने गरजू ज्येष्ठ नागरिकांपर्यंत पोहोचवणे हा केंद्र सरकारचा उद्देश आहे. ओळखपत्र, उत्पन्नाचा पुरावा आणि निवासी दाखला. वय आणि उत्पन्न या अटीबरोबरच अर्जदारांना ओळखपत्र, उत्पन्नाचा पुरावा आणि निवासी दाखला पुरावा सादर करणे आवश्यक आहे. सर्व पात्रता निकष पूर्ण झाले तर अर्ज प्रक्रियेत होणारा विलंब टाळता येतो. अर्जदाराची पात्रता एकदा निश्चित झाली की त्यानंतर पेन्शन मंजुरीची प्रक्रिया जलद पार पडते. त्यामुळे पैसे थेट अर्जदारांच्या बँक खात्यात जमा होतात आणि त्यासाठी वारंवार संबंधित कार्यालयात खेटे घालण्याची किंवा अतिरिक्त कागदपत्रांची गरज भासत नाही.